राहुरी, नगर, पाथर्डी, नेवासा तालुक्यातील 45 गावांमधील 102 पाझर तलावासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या वांबोरी चारीला गुरुवारी मुळा धरणातून आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते कळ दाबून पाणी सोडण्यात आले. यावेळी आमदार कर्डिले म्हणालेत, आमदार झाल्यानंतर प्राधान्याने शेतकरी हिताचा निर्णय घेत राहुरी, नगर, पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांना वांबोरी चारीचे पाणी सोडण्याचे ठरवले. प्रत्येक लाभधारक पाझर तलावात पाणी पोहोचणार आहे, त्यामुळे कोणीही पाईपलाईन अथवा एअरवॉल फोडण्याचा प्रयत्न करू नये. टप्पा 2 मध्ये 12 गावांचा समावेश करण्यात आलेला असून आणखी बरेच गावं वांबोरी चारीच्या पाण्यापासून वंचित आहेत. त्या गावांना देखील वांबोरी चारीचे पाणी मिळाले पाहिजे. त्यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून टप्पा 2 पूर्ण झाल्यानंतर टप्पा 3 साठी देखील प्रयत्न करून उर्वरित गावांना वांबोरी चारीचे पाणी मिळावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार कर्डिले यावेळी म्हणाले आहेत. टप्पा 2 साठी आमदार कर्डिले यांच्या प्रयत्नातून व महायुती सरकारच्या माध्यमातून 90 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामाला देखील लवकर सुरुवात होणार आहे. पुढील 100 दिवस हे पाणी सुरू राहणार असल्याने तिसगाव, मिरी, शिराळ, चिंचोडी, पांगरमल, खोसपुरी, वांबोरी, राहुरी परिसरातील सर्व लाभधारक शेतकऱ्यांना पाणी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न असून अधिकाऱ्यांनी देखील कोणी पाईपलाईन फोडणार नाही याची दक्षता घ्यावी. टेलच्या तलावापर्यंत पाणी पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांनी देखील सहकार्य करावे असे आवाहन आमदार कर्डिले यांनी केले. पाणी सोडताना Miri line, Karanji line, Khospuri, Pangarmal line, Wambori line अशा प्रत्येक लाईनला पूर्ण दाबाने पाणी देण्याचे नियोजन मुळा पाटबंधारे विभागाने करावे अशा सूचना देखील आमदार कर्डिले यांनी यावेळी दिल्यात. मागील 5 वर्ष मिरी लाईनला एकदाही पाणी पोहोचले नाही. यावेळी प्राधान्याने मिरी लाईनसाठी पाणी सोडले जाणार असल्याचे आमदार कर्डिले यावेळी म्हणाले आहेत. यावेळी ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, कार्यकारी अभियंता सायली पाटील, उपअभियंता राजेंद्र पारखे, शाखा अभियंता गर्जे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब बानकर, तानाजीराव धसाळ, मार्केट कमिटीचे chairman Bhausaheb Bothe, vice chairman Rabhaji Sul, ज्येष्ठ नेते सुरसिंग पवार, सुरेश बनकर, संचालक हरिभाऊ कर्डिले, संभाजीराव पालवे, एकनाथ आटकर, वैभव खलाटे, संतोष शिंदे, दीपक कारले, संतोष म्हस्के, रवींद्र म्हस्के, नारायण आव्हाड, धनंजय गाडे, अमोल भनगडे, दत्ता तापकिरे, संजय गिरवले, सुभाष निमसे, भाऊसाहेब ठोंबे, शिवाजी साठे, देवेंद्र लांबे, RR Tanpure, Manjabapu Ghorpade, Ashok Unde, Kailas Pawar, Subhash Gaikwad, Vaibhav Khalate, Hanumant Ghorpade, Somnath Harer, Mahendra Tambe, Bandu Pathak, Shivaji Sagar, Hanumant Ghorpade, Prabhakar Harichandra, Suresh Chavan, Ravindra Bhapse, Vivek More, Devidas Shinde, Raosaheb Lohkare, Babaji Palve, Ashok Dahatonde, Kishor Palve यांच्यासह राहुरी, नगर, पाथर्डी तालुक्यातील शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
सुद्धा करून साधारण वर्ष दीड वर्षामध्ये कसं पूर्ण होईल त्याचाही प्रयत्न करण्याचं काम आपण 100% करण्याचं काम करू. कारण आपण आपल्याला माहिती आता ह्या भागाला काय कुठल्या प्रकारचं धरणाचं काही पाणी येणार नाही, कुठल्याही एखादं धरणही होणार नाही. आता याला फक्त पहिला टप्पा दुसरा टप्पा एवढंच होणार. आणि जे जे चुकून कदाचित मला सांगतो का पाथर्डी तुमच्या नगर आणि तुमच्या राहुरी मतदारसंघाचे जे काही थोड्याफार प्रमाणामध्ये तलाव राहिलेले असतील तर आता याच्यातच आपल्याला ऍडजस्ट करता येतं का ती पाहू. नाही झालं तर पहिला झाला, दुसरा झाला तर तिसऱ्या टप्प्याला आपण प्रयत्न करण्याचं काम 100% करू. परंतु असा काही विचार काय करू नका, आता आमच्या तलाव राहिले, आमच्या तलावाला पाणी नाही, आमच्या गावाला त्याच्यातून वगळलं, हा काय कोणाचा जाणीवपूर्वक हा हेतू नाही. परंतु जसं जसं आपण पाहतो तर जे काय अधिकारी वर्ग इंजिनियर लोक जे काही एस्टिमेट करतात, प्लॅन तयार करतात, त्या प्लॅनप्रमाणेच ही गोष्ट घडण्याचं काम होतंय. म्हणून मी आपल्याला सांगतो, आता आपण पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा आता आपल्याला सुरुवात होती, तिसरा टप्पा आपल्याला आपण सुरू करण्याचा प्रयत्न करू. पण आपल्याला ही गोष्ट करावं लागेल. कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे असतील, बाळासाहेबजी विखे पाटील असतील, यांच्या प्रयत्नातून आपण पाहिलं का हा आपला पहिला टप्पा पूर्ण झालाय. दुसरा टप्पा आपल्या आता आपल्या दुसऱ्या फळीतले जेवढे मंडळी, मग कैलासवासी आपण आता उल्लेख केला, मोहनरावजी पालवे असतील, संभाजी असतील किंवा सुभाष पाटील असतील, या सगळ्याच्या सहकार्यातून आपण दुसरा टप्पा आपण पाहायला झालाय. आता तिसरा टप्पा आपण नवीन फळीच्या नावाने आपण एखाद्या नाव टाकून देऊ आणि त्यांच्या माध्यमातून झाला म्हणून आपण आता सुद्धा प्रयत्न करण्याचं काम 100% करू. आता इथं काय कुठल्याही प्रकारची कोणाची काय अडचण राहणार नाही आणि आपण जेवढा हक्काचं पाणी आहे तेवढ्याच पाण्यातच आपण ही टप्पा मागण्याचं काम करतो. नाहीतर राहुरी काय परत गैरसमज करतील, कर्डिले साहेबाला राहुरीने मतं दिले, कर्डिले साहेब सगळंच रामनगरला पाथर्डीलाच पाणी घेऊन चालले, असाही कदाचित कोणी आरोप करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. अशी काही कुठली गोष्ट होणार नाही. कारण तर राहुरीवाल्यांनी तेवढं प्रेम केलं, दोन वेळाला थोडंसं दुर्लक्ष झालं, परंतु या वेळेला मात्र आता पाटील साहेब तुमचा सगळ्यांचं योगदान होतं आणि म्हणून तुम्हाला सांगतो का मोठा लीड देण्याचं काम तुम्ही केलंय. आणि मला प्रत्येक वेळाला सांगायचे राहुरी नगर आणि पाथर्डी लोक, कर्डिले साहेब दुसरा माणूस कोणीतरी उभा करा, त्याच्याशिवाय आपल्याला काही यश येण्याचं काम करायचं येणार नाही. म्हणलं आता तुम्ही काय काळजी करू नका, आता दुसरा माणूस उभा करण्याची काय आवश्यकता नाही राहिली. पाटील साहेब खंबीर आहे, तिकडे राजूजी शेटे आहेत, तिकडे आता धनुजी गाडे आले, भास्कर गाडे आले आणि आपले छोटे छोटे त्या ठिकाणी जे आपण हिंदुत्व ज्याला म्हणतो ते सगळे हिंदुत्वाचे तरुण मुलं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पाठीशी उभा राहण्याचं काम झालं. आणि आपल्याला इथून पुढं आता तुम्हाला सगळ्याला जाहीरपणे सांगतो का इथून पुढं कुठल्या जरी निवडणूक करायच्या असेल तर आपल्याला हिंदू म्हणूनच आपण ही निवडणूक करायची.
आणि आपल्याला तीच भूमिका आपल्याला सगळ्याला घेण्याचं काम करावं लागलं. आणि आजही तुम्हाला सांगतो का आता आपल्या सगळ्यांनी ज्येष्ठांनी केलं, तरुणांनी केलं, परंतु आपला हा विजय केवळ हिंदूमुळं 100% हा विजय हिंदूंचा झालाय. ही विषय आपल्याला विसरून कुठल्या प्रकारचं काय चालणार नाही.
माननीय आमदार साहेब यांनी नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला. काल आमची नागपूर येथे बैठक झाली, त्या बैठकीसाठी स्वतः साहेब उपस्थित होते आणि आवर्तन सोडण्याच्या साहेबांनी त्वरित सूचना दिल्या. त्याच्या अनुषंगाने आम्ही सर्व तयारी केली असून आजपासून आपण वांबोरी चारीचं आवर्तन सोडत आहोत. 680 पैकी आपलं 625 घनगोप इतकं पाणी शिल्लक आहे, तर त्यातून आपण दुरुस्त करतोय. सध्या 2 पंप चालू आहे, तिसरा पंप चालू व्हायला 2 ते 3 दिवस लागतील. मेकॅनिकल विभागाचे कार्यकारी अभियंता त्याबाबत उचित कारवाई करत आहेत. मी सर्वांना आवाहन करते की आपण टप्प्याटप्प्याने आता आमदार साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार आपण चारीचे योग्य व्यवस्थापन करू, टप्प्याटप्प्याने सर्व ब्रांचेसला पाणी देऊ. तर मी सर्वांना आवाहन करते की तोडफोड करू नये, म्हणजे जेणेकरून सर्वांना त्याचा लाभ होईल. साधारण आवर्तन आपलं 100 दिवस चालणार आहे आणि आम्ही सर्वांना पाणी पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.